नमस्कार नगरकर, सध्या आपण महासंस्कृती महोत्सव अहमदनगर इथे आलेलो आहोत. त्याचबरोबर इथे कृषी व उमेद महिला बचत गट महोत्सव दोन हजार चोवीस देखील चालू आहे. सो आता आपण आतमध्ये जाणार आहोत आणि पाहणार आहोत की आतमध्ये नक्की महोत्सव काय चालू आहे. तर इथे छान छान असे एक्झिबिशन्स लागलेत आणि त्याचबरोबर मोठमोठे सांस्कृतिक कार्यक्रम देखील होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे महिला बचत गटाचे वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत, वेगवेगळी खाद्यसंस्कृती आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतीविषयक आपल्याला संपूर्ण असं सगळी माहिती मिळणार आहे. तर तीच पाहण्यासाठी आता आपण आज जाणार आहोत, तर चालूयात. नमस्कार, सध्या आपण Sanmitra farmer producer company limited यांच्या स्टॉलवर आलो आहोत. तर आपण आता जाणून घेऊयात की यांच्या स्टॉलला कशा प्रकारे रिस्पॉन्स होतोय.
नमस्कार, माझं नाव Krishna Vaman, Sanmitra farmer producer company येथील संचालक आहे. या कृषी महोत्सवामध्ये आत्मा डिपार्टमेंटकडनं आपल्याला इथं एक स्टॉल मिळाला आहे. त्या स्टॉलमध्ये आपण प्रामुख्याने जे आपल्या सन्मित्र फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून जे प्रोडक्शन होतं आहे की बाबा इथं तुम्ही पाहताल की ड्राय ऑनियन आपण इथं प्रोड्यूस करतो आहे, तर नगर निंबळक एम I D सीमध्ये जे काही प्रोडक्शन होतं आहे इथं आम्ही विक्रीसाठी ठेवलं आहे. त्याचबरोबर ऑर्गॅनिक खतांचा वापर करून जे काही हळद आम्ही इथं तयार केलेली आहे त्या हळदीचं उत्प हळद इथं विक्रीसाठी ठेवलेलं आहे. आमच्याकडं गांडुळाचं खत प्रोडक्शनाचं युनिट आहे, इथं तुम्ही फोटोमध्ये पाहताल, त्याचं खत आम्ही इथं विक्रीस ठेवलेलं आहे. आणि आमचे जे काही शेतकरी सभासद आहेत त्यांचे काही द्राक्ष आहेत श्रीगोंदा येथील, तर ते विक्रीसाठी आम्ही इथं ठेवलेलं आहे आणि खूपच चांगला रिस्पॉन्स आम्हाला इथं मिळत आहे. तर कृषी खात्याचे आणि पंचायत समिती उमेदचे खूप खूप धन्यवाद.
सध्या आपण green up farmer producer company limited Brahmani यांच्या स्टॉलवर आलेलो आहोत आणि इथे आपल्याला भरपूर वैशिष्ट्यपूर्ण असे आपल्याला खाद्यसंस्कृतीतील गोष्टी दिसत आहेत की ज्या यांनी खूप चांगल्या प्रकारे पाश्चराईज करून किंवा त्याचबरोबर त्यावर छान अशी प्रोसेस करून, नॅचरल प्रोसेस करून त्यांनी त्या उपयोगात आणलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर इथे यांचा गव्हाचा देखील स्टॉल आहे, त्याचं नाव सोना मोती गहू आहे. तर मॅम, आपल्या गव्हाचं वैशिष्ट्य काय आहे आणि त्याचबरोबर आपल्या स्टॉल संदर्भात काय माहिती सांगाल?
खरं तर कृषी विभागाची मी खूप आभारी आहे. आमच्यासारख्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना इथं येऊन काहीतरी स्टॉलवर आम्ही काय करतो याविषयी आम्ही ते प्रोडक्ट कृषी विभागाला देऊ शकतो आणि त्याविषयी प्रदर्शन करू शकतो. आम्ही सोनामोती गव्हाचं खास वैशिष्ट्य आहे आमच्या. सोनामोती गहू हा शुगर फ्री आहे, त्यात प्रोटीनचं प्रमाण जास्त आहे आणि फॉलिक ॲसिडचं प्रमाण जास्त आहे. आम्ही आज स्टॉलमध्ये डिहायड्रेशनविषयी माहिती दिली. डिहायड्रेशन म्हणजे आम्ही अनेक भाज्या आहेत त्या वाळवल्या, त्यापासून पावडर तयार केली. तर हे खरं तर हे अनेक शेतकऱ्यांपर्यंत माहिती गेली पाहिजे. आपण नाविन्यपूर्ण काय करू शकतो, अनेक महिलांना यापासून एक संधी भेटू शकते की तुम्ही या संदर्भात बचत गटातील महिला एकत्रित येऊन डिहायड्रेशनविषयी माहिती घ्या आणि एक प्रत्येक स्त्रीला घर बसल्या काहीतरी करा, तुम्ही काहीतरी कमवू शकता, नफा कमवू शकता, स्वतःच्या पायावर उभं राहू शकता. याविषयी आम्ही अनेक महिलांना माहिती पुरवू शकलो, आम्ही हे अनेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकलो. यासाठी कृषी विभागाची मनापासून धन्यवाद देते मी.
ग्रामीण भागातले नवीन उत्पादक, नवीन प्रॉडक्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर नगरकरांना एक विनंती आहे की नक्कीच या एक्झिबिशनला एकदा भेट द्या आणि खरेदीचा आणि खाद्यसंस्कृतीचा मनमुराद आनंद घ्या.
आता आम्हाला दोन तीन दिवसापासून आपण इथं स्टॉल चालू केलेला आहे. आम्ही श्रद्धा फार्मच्या माध्यमातून इथं काम करतो. तर आम्हाला सध्या आमच्याकडे सर्व प्रकारचे कडधान्य, सेंद्रिय कडधान्य आहेत आणि आपण जे जीवाणू खत, गांडूळ खत तयार करतो आहे त्याचं पण आपण इथं सेल करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि एकंदरीत दोन दिवसामध्ये आपल्याला कडधान्यांचा प्लस गांडूळ खताला चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे. कारण की सिटीमध्ये गांडूळ खताची कमतरता जाणवत असते, तर ती कमतरता आपण भरून काढायचं काम करतो एकतरी.
आणि सध्या आपण इथे पुरातन काळातील लेटर्स पाहत आहोत, ज्यामध्ये डिस्कवरी ऑफ इंडिया जे नेहरूंनी लिखित पुस्तक आहे त्या संदर्भात देखील आपण इथे वेगवेगळे लेटर्स पाहत आहोत. तर या संदर्भात आपण सरांना माहिती विचारूयात. नमस्कार सर.
नमस्कार, मी नारायण आव्हाड, ऐतिहासिक वस्तू संग्रहालय, अहमदनगर. तर आपल्याकडे पंडित जवाहरलाल नेहरू नगरच्या किल्ल्यामध्ये एकोणीसशे बेचाळीसमध्ये बंदिस्त होते. त्यावेळेला त्यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक लिहिलं. त्याचे हस्तलिखित या प्रती इथं लावलेल्या आहेत. <clears throat> तर त्याच्यापैकी मग त्यांना जिथं ठेवलं होतं तो नकाशा पण इथं ठेवलेला आहे, ला मॅप. नंतर त्यांना सही, त्यांची सही आहे, एक मराठी आहे, एक इंग्लिश आहे आणि एक उर्दूमधली सही आहे. तर त्यांना तिन्ही लँग्वेज येत होत्या, त्याच्यामुळे त्याची ते सही पण आहे तिथं. तर अशा प्रकारे आणि हे फ्रंट पानाचं झेरॉक्स आहे. चला, okay, thank you.
Thank you sir आम्हाला माहिती दिल्याबद्दल.